ओबीसी समाजावर अन्याय न करता मराठा समाजाला न्याय मिळवून देऊ अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. ते आज मुंबईत माध्यमांशी बोलत होते.
या आंदोलनामध्ये ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भातही जो काही मार्ग काढता येईल तो काढण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. आपल्याला माहिती आहे की आम्ही एक एम्पावर्ड कमिटी देखील तयार केलेली आहे. मंत्रिमंडळाची उपसमिती त्या ठिकाणी आहे. या उपसमितीला यापूर्वीच ज्यावेळेस ॲडव्हान्समध्ये काही मागण्या आल्या होत्या त्या मागण्या आम्ही अग्रेषित केलेल्या आहेत, तेही त्याच्यावर विचार करतायत. कायदेशीर मार्ग काढावे लागतील, नुसतं आश्वासन देऊन चालणार नाही. कायदेशीर मार्ग काढावे लागतील, संविधानात बसणारे मार्ग काढावे लागतील, तशा प्रकारचे मार्ग कसे काढता येतील असा प्रयत्न आहे. एकच आमचा प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीत दोन समाज एकमेकापुढे येऊन उभे राहिलेले आहेत अशा प्रकारची परिस्थिती महाराष्ट्रात उभी राहू नये आणि म्हणून ओबीसी समाजालाही आपल्याला सांभाळावं लागेल, मराठा समाजालाही न्याय द्यावा लागेल.
आंदोलनाबाबत विरोधकांची भाषा बदलली आहे, त्यांना यातून राजकीय पोळी भाजायची असल्याची टीका फडणवीस यांनी केली.
काही लोक जाणीवपूर्वक हा प्रयत्न करतायत की हे कसं एस्केलेट झालं पाहिजे, कसे दोन समाज एकमेकासमोर आले पाहिजेत, कसं ओबीसी आणि मराठा असं भांडण लागलं पाहिजे. काही लोकांचे स्टेटमेंट सकाळी बघितले मी, त्यांचे प्रयत्न काय आहेत माझ्या लक्षात येतात, पण त्यांना मी सांगतो अशा प्रकारे आंदोलनावर पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नका, तुमचं तोंड भाजेल.
समाजात भांडणं लावून राजकीय लाभ घ्यायचा असल्यानं विरोधक ठाम भूमिका घेत नाहीत. आम्हाला मात्र कोणत्याही समाजाला नाराज करायचं नाही. आम्ही सर्व समाजाच्या इच्छा समजून घेतो आणि त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्देशांनुसार सरकार आंदोलकांना सर्व काही मदत देईल असं ते म्हणाले. सरकार मराठा समाजावर अन्याय करणार नाही, तसंच इतर समुदायांवरही अन्याय होणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. महायुतीनं मराठा समाजाला दिलेलं आरक्षण महाविकास आघाडी सरकार न्यायालयात टिकवू शकलं नाही, त्यामुळे मराठा आरक्षणावर बोलण्याचा त्यांना नैतिक अधिकार नाही अशी टीका त्यांनी विरोधकांवर केली. मराठा आंदोलकांच्या मागण्यांना सरकारची पूर्ण सहानुभूती असून नव्या मागण्यांची माहिती घेऊन त्याबाबत निर्णय घेतला जाईल असं मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईत आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. सरकारकडून मराठा समाजाच्या मागण्या मान्य होईपर्यंत आझाद मैदानावर आंदोलन सुरूच ठेवणार अशी माहिती जरांगे पाटील यांनी दिली. सरकार सहकार्य करत असल्यानं मराठा बांधवांनी देखील सहकार्य करण्याचं आवाहन जरांगे पाटील यांनी केलं होतं. तरीही चर्चगेट आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्थानकावर आंदोलकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. दरम्यान मुंबई पोलिसांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला अटीशर्थींसह आणखी एक दिवसाची परवानगी दिली आहे.